तर महाविकास आघाडीमध्ये भविष्यामध्ये Udhav Thackeray पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील तर शरद पवार देखील पाठिंबा?
100% पाठिंबा देते, त्याच्यात काय, का नाही देणार? आमच्याकडे अनेक चेहरे आहेत, अनुभवी चेहरे आहेत, भारताबद्दल, भारताच्या मातीबद्दल प्रेम असलेले चेहरे आहेत, निस्वार्थी चेहरे आहेत. उद्या जर शरद पवारांना संधी मिळाली तर हे पाठिंबा देतील, उद्या राहुल गांधींना जर संधी मिळाली तर सगळे मिळून एक होतील. आणि म्हणून तर आम्ही पंतप्रधान पदाचा उमेदवारच जाहीर केला नाही. आमच्याकडे एकच चेहरा नाही आहे. दोस्ती की है तो हक निभाएंगे.
फडणवीस म्हणतात की आदित्य ठाकरे मुख्यमंत्री म्हणून घडवायचं होतं आणि दिल्लीला जायचं होतं. मात्र Udhav Thackeray म्हणतात की मी वडिलांना शब्द दिला, शिवसेनेतला मुख्यमंत्री होणार, अडीच अडीच वर्ष होणार, असं अमित शहा बोलत होते की
आता हे झालं, आता हे झालं, इतिहास जमा झाला, इतिहास जमा झाला, आता बस झाले.
सर, पंतप्रधान यांनी नांदेडच्या सभामध्ये असं सांगितलं की काँग्रेसचे खड्डे भरण्याचं काम आम्ही केलेलं आहे इतक्या वर्ष, 10 वर्षात.
काँग्रेसचे खड्डे.
फक्त काँग्रेसनी जेव्हा सत्ता सोडली तेव्हा जे कर्ज भारताच्या डोक्यावर होतं त्यांनी ते तुम्ही 300 पटीने वाढवलं. 1 लाख होतं ते तुम्ही 3 लाख कोटी करून टाकले. 3 लाख आणि लाख आणि लाख कोटी. 10 वर्षामध्ये तुम्ही जेवढं कर्ज केलं तेवढं 70 वर्षात झालं नव्हतं. तुम्ही ज्या 70 वर्षाच्या गोष्टी करता ना, 70 वर्षामध्ये जेवढं कर्ज होतं त्याच्या काही अधिक पट कर्ज तुम्ही 10 वर्षात केलं.